नमस्कार शेतकरी बंधूंनो, ॲग्री डॉक्टर या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हरभरा पिकामध्ये पहिली फवारणी कोणती करावी याबद्दल माहिती पाहणार आहोत. शेतकरी बंधूंनो, आपण जी पेरणीनंतर पंचवीस ते तीस दिवसांनी शेंडा खुडणी करतो, या शेंडा खुडणीच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला पहिली फवारणी घ्यायची आहे. बरं, ही पहिली फवारणी करायची पण का? आपल्या हरभरा पिकामध्ये फुटव्यांची संख्या वाढावी तसेच सुरुवातीला येणारा जो मर रोग आहे याच्या नियंत्रणासाठी आपल्याला पहिली फवारणी करणं महत्त्वाचे आहे. तर या पहिल्या फवारणीमध्ये आपल्याला अधिक फुटव्यांसाठी आणि घाट्यांचे प्रमाण वाढवण्यासाठी नत्र आणि स्फुरद घटक असलेले कोणत्याही कंपनीचे बारा एकसष्ट झिरो हे विद्राव्य खत पंच्याहत्तर ग्रॅम, त्यासोबतच हरभरा पिकामध्ये येणाऱ्या मर रोगाच्या चांगल्या नियंत्रणासाठी थायोफॅनेट मिथाईल घटक असलेले बायोस्टॅट कंपनीचे रोको हे बुरशीनाशक तीस ग्रॅम, तसेच सध्या जे ढगाळ वातावरण आहे या ढगाळ वातावरणामुळे जो काय कमी प्रमाणात सूर्यप्रकाश मिळतो त्यामुळे पिकामध्ये प्रकाश संश्लेषणाची क्रिया मंदावते. तर प्रकाश संश्लेषणाची क्रिया अधिक होण्यासाठी ट्रायकॉन्टेनॉल घटक असलेले डाऊ कंपनीचे मिरॅक्युलन पंधरा मिली याप्रमाणे वरील सर्व औषधेही पंधरा लिटर पंप या प्रमाणात पहिल्या फवारणीमध्ये घ्यायची आहेत. जर आपल्या हरभरा पिकात मर रोगाचे प्रमाण जास्त असेल तर बायर कंपनीचे एलिएट हे बुरशीनाशक तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंप किंवा पाचशे ग्रॅम दाणेदार खतांसोबत किंवा सात ते आठ किलो कोरड्या मातीत घेऊन प्रति एकरी शिंपून टाकावे आणि नंतर पाणी द्यावे. आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती जर आपल्याला समाधानकारक वाटली असेल तर आपल्या शेतकरी बंधूंना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तसेच आपल्या ॲग्री डॉक्टर सोमनाथ या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तुर्तास धन्यवाद.